तांबोशीच आहे. शेपटा बघा केवढा मोठा. किती किलोचा होता असेल हा? कोळंबी पण जिवंत आहे. <laughs>
नऊशे तीनशे रुपये पोर आहे.
तीनशे रुपये निवते आहे.
हा जवळा आणलेला आहे, तो आता सा म्हणजे साफ करून वगैरे घेतलेला आहे.
हम्म. एकदम स्वच्छ करून घेतलेलं, कारण ब बराच वेळ थोडा जातो धुवायला, त्यामध्ये थोडी कच वगैरे असते ना.
आता हे स्टफ भरून घेऊया.
ओके, माकली आहे ते भरून घ्यायचे. माकलीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा असा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पिऊ आहे इकडे, चिकू आहे आणि आम्ही चाललेलो आहे मार्केटला मच्छी आणायला. आज मच्छी खायचा वार आहे, तर आज जाऊया काहीतरी मावरं बघूया, मावरं घेऊन येऊ. आज पिऊ आले खास तुझ्या पसंतीचा.
खास नव्हे, <laughs> शाळेतून आलेले.
ओके, चिकूला शाळेत आणायला चाललो गेलो होतो आम्ही, तिथून घेतलेला नाही, बोललो डायरेक्ट आम्ही मच्छी मार्केटला जाऊ आणि तिथून काहीतरी मासे वगैरे घेऊन येऊ. असा वार असला ना जरा मावरं वगैरे पाहिजे खायला, जरा बरं वाटतं. बघूया काय भेटतंय ते. आणि आज काहीतरी वेगळी काहीतरी रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करू. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला जाऊया मार्केटला. काय बोलतो चिकू तू? चिकूची एक्झाम चालू आहे.
ठीक आहे, चालेल. रमेश पण आहे ना म्हणून.
हा, आज कोणता पेपर होता?
आहे तुला?
इंग्रजी.
इंग्रजी. ओके, चला
सोपा.
ठीक आहे, भेट मग.
परीक्षा संपली की आपण गावाला पळूया ना लगेच.
हा.
दे डाळी. चला इकडे कोथिंबीर आले. कोथिंबीर कशी जोडी आहे कोथिंबीरची? वीस रुपये. हो, मोठी जोडी आहे एकदम. हे बघा इकडे बाजारात भाज्या वगैरे आलेल्या आहेत सगळ्या. आंबे पण आलेत आता मार्केटला. हे बघा कसे आहेत आंबे?
एकशे वीस शंभर.
एकशे वीस आहेत. हा कोणता आहे?
हापूस आहे केरलावाला,
हापूस केरला. आणि तो वाला?
लालबाग.
ओके, बघा लाल लाल एकदम आतमध्ये. चला इथे या वर्षीचे पहिले पिकलेले आंबे, हापूस आंबे. अजून काय पिकलेला आंबा खायला नाही भेटलाय, आम्ही पहिल्यांदाच घेऊन चाललोय आज. हे बघा मस्त आहे. आणि आंब्यांचा जो सुगंध आहे ना तसा येतोय चांगला, तर बोललो घेऊया. मस्त आहेत, गोड आहे. हा
गरमी लागते.
हे बघा इकडून सगळा बाजार लागलेला आहे मार्केट. पण मार्केटला आज कोणी एवढा पब्लिक नाही आहे. मधल्या वाराला हा असा मार्केट भरतो, खाली खाली असतो पूर्ण. हे बघा कांदा पण आला इकडे,
कांदा बिंदा सोडा.
कांदे, टोमॅटो.
कांदा बिंदा सोडा.
रविवारची जाम गर्दी इकडे, रविवारी सगळेच येतात. आता आपण आज आलेलो तर मधल्याच वाराला आलेलो आहे. हे बघा सगळ्या घराजवळ लावलेल्या भाज्या.
पप्पा
इथे कडधान्य आहे.
हे गावचे सगळे कडधान्य बघा.
कसं आहे ते?
शंभर रुपयाला.
शंभर रुपये. किती आहे?
गावचे, हा हे गावचे.
किती आहे ते? अर्धा अर्धा किलो आहे.
अर्धा अर्धा.
मोठी आहे जरा.
मोठे
किती असतील त्या?
असतील भरपूर, पन्नासच्या आसपास असतील.
आणि हे हे दांडूशी आहे ना?
तो दांडुशे शंभरला एक आहे, दीडशेला दोन आहे.
कसं लावलाय वाटा तो? अच्छा, शंभरला तो वाटा आहे.
तो वाटा शंभरला, शंभरला पाचच सहा करून येणार.
शंभर शंभरचे वाटे. अरे पिऊ, असं मधल्याच वारा आला की जरा स्वस्त भेटते ना मच्छी.
तर मी आज बुधवार आणि शुक्रवार माझा ठरलेला वार आहे.
ओके, पण त्या टायमिंगला थोडी स्वस्तच भेटते. हे बघा इकडे सगळे मच्छी आहे, इकडे पण आहे.
दोनशेला चार आहेत, पाच करून देते. या दोनशेला दोन, दोनशेला तीन. माल ताजा आहे.
वाव, आहेत मस्त एकदम बारीक बारीक आहेत, लहान लहान आहेत. सुरमईची पोरं आहेत छोटी छोटी. तुम्हाला मच्छी वगैरे घ्यायची आहे ना, मधल्याच वाराला यायचं मच्छी घ्यायला, थोडी स्वस्त भेटते. हे आत्ताशी लागते इकडे मच्छी. काय कोणता मासा आहे तो?
नाही बोलतात
मुशीसारखा आहे ना एकदम.
हा मुशी आहे. तो तो पापलेट.
खेकडे कसे आहेत?
खेकडे दोनशे एक लावून
दोनशे रुपयाला आहेत. मोठे खेकडे आहेत समुद्राचे.
जरा खेकडा आता उचलून बघ ना पैसे.
हा नाही, हाय भरलेले आहे.
भरी वाटते, पूर्ण भरलेले.
हा भरलेले मोठे मोठे खेकडे आहेत.
तो तरी जरा हात काय बाकीचे बस.
हा घे,
हात लावून बघू. कुठं पाहिलं
असा लाव ना हात. जिवंत नाही तो, मेलेला आहे. झाला
पप्पा हबो आकर
पाकट पाकट.
बघ कसं आहे जरा.
हा एवढी काय मोठी साईज नाही आहे, शेपटी असते त्याची मोठी.
शेपूट बघ, शेपूट बघ.
खेकडा जिवंत आहे खेकडा.
होते तर जमिनीचे पाचशेला
हा
यो खालचा असते आपला.
भजी करायला मस्त होते यांचे. हा
ये बाय.
जिवंत आहेत तिकडे.
हा बघायचं मला.
हा कोळंबी जिवंत आहे. काढ बाहेर, तो उडतात बाहेर.
हे कोलबी म्या
कोळंबी पण जिवंत आहे. <laughs>
नऊशे तीनशे रुपये पोर आहे.
तीनशे रुपये निवटे आहे. पापलेट बघा किती छोटे छोटे पापलेट आहेत, बारीक बारीक पापलेट आहेत वाट्यावरती. मावशी पापलेट कशी विकता ही? दोनशेला आहेत, पाच आहेत, सहा करून देणार. हे बघा, इकडे लाईनी सगळे मच्छीवाले आहेत. हा कोणता मासा आहे हा?
तांबोशी.
तांबोशीच आहे. शेपटा बघा केवढा मोठा. किती किलोचा होता असेल हा?
ते काय ते परत आता सात आठ किलो जास्त आहे ते.
किती किलोचा होता असेल हा? सात आठ किलो.
हो,
अर्धाच राहिलाय आता.
कसं आहे खेकडा?
ते दोनशे चारशे नाही तर राहू दे. माल असला तर माणूस देतो.
हा
दीडशे तीनशे पाचशे तोडली तुला म्हणून मी तीनशे तोडतो आता.
मोठा आहे ना. बघा बाजारातून आलेलो आहे मच्छी वगैरे घेऊन आणि कडाक्याचं ऊन आहे इकडून. हे बघा जबरदस्त. इकडे केळेवाले आहेत. आम्ही घेतलेले आहेत माकळी घेतलेली आहेत, कोळंबी आणि जवला घेतलेला आहे. तर बघूया काहीतरी वेगळी रेसिपी, आगळी वेगळी रेसिपी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जाऊया घरी आता. जबरदस्त कडाक्याचं ऊन झालं आणि चिकू पण कंटाळला. हे बघा कंटाळा, बघा कंटाळा. हे तर किचनमध्ये आलेलं आहे. इकडे पिऊ आहे. हाय. तर आज काय करणार आहेस? आज आपण काय काय आणले मच्छी?
आज
म्हाकळ आणलंय, म्हाकली आणलेली आहे, कोळंबी आणि जवळा.
माकली आणली आहे, कोळंबी आणली आहे, जवळा.
अच्छा, ह्याच्या म्हाकलीचं काय करणार आहेस?
ते भरली करणार स्टॉक.
अच्छा, स्टफ त्यामध्ये कोळंबी मसाला भरून, कोळंबी मस
हो, कोळंबी आणि हे माकडाची ती डोकी होती ना, ती साफ करून आणि मग धुवून वगैरे त्याला बारीक हे करून घेतलं, चॉप करून घेतलं.
हां हां ओके, दोन्ही पण चॉप करून घेतलेले आहे. आता ह्याचा मसाला करून ह्याच्यामध्ये भरणार.
हम्म, भरायचं. हे मोठे होते, हे ॲक्च्युली गरम केले ना, वाफवले थोडेसे, म्हणून ते जरा बारीक झाले.
ओके, थोडे वाफवले. ओके, आणि त्यानंतर हे फ्राय करणार ना तव्यावरती.
हां, हो.
आणि जवल्याचं काय करणार आहेस?
जवळची वडी बनवतात.
जवल्याची वडी. ओके, आपण पॅनवरती वडी बनवू त्याची. खूप छान लागते खायला ही रेसिपी. चला, इकडे कोळंबी आहे, कोळंबी पण एकदम चॉप करून घेतलेली आहे. आणि इकडे म्हाकळीची डोकी आहे ती पण चॉप करून घेतलेली आहे. ह्याचा पहिला मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, त्यासाठी आपण इकडे कांदा घेतला आहे, मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो. चला, इकडे कढई तापलेली आहे.
कढीपत्ता, मिरची टाकली,
ओके, मिरची, कढीपत्ता.
कांदा घातला.
ओके, आता गेलेला आहे कांदा. चला, थोडा ब्राऊन होईपर्यंत थोडा पलिता चालवायचा, त्यामध्ये पळी चालवत राहायचं आहे. त्याच्यामध्ये चाललेली आहे ती अद्रक लसूणची पेस्ट.
त्याच्यामध्ये आता टाकायचा आहे तो हा टोमॅटो. टोमॅटो एकदम बारीक कटिंग करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो एकदम बारीक कटिंग करून घ्यायचा आहे.
त्याच्यात हळद टाकू. हा तिखट,
लाल तिखट मसाला.
जेवढा तिखट हवाय तेवढा.
ओके,
हा गरम मसाला
आता गेलेला आहे गरम मसाला.
कटिंग केलेलं आहे ना ते टाकूया.
हां, ओके. कोळंबी आणि ते माकळीचे डोके टाकून घ्यायचे. मेन सगळं आहे ना स्टफ जे माकली आहे तर सगळं ह्या मसाल्यावरती सगळा खेळ आहे. मेन ह्याची हा एकदम चवदार झाला पाहिजे, चांगला एकदम स्पायसी आणि थोडा आंबट पण झाला पाहिजे, तर खायला आहे ना एक नंबर लागते. हे बघा, कलर पण जबरदस्त आला आहे त्याला. हे किती टाइम लागेल तरी शिजायला?
थोडा वेळ
थोडा वेळ लागेल ना.
मीठ चवीनुसार.
आता हे मीठ चाललेलं आहे चवीनुसार. आणि आता टाकतोय त्यामध्ये कोकम आगोळ. आपल्याला थोडा आंबटपणा पाहिजे त्यामध्ये.
आंबटसाठी तुम्ही आगळ किंवा लिंबू वगैरे असं टाकू शकता.
ओके, कोकम पण टाकू शकतो ना आपण?
त्याच्यात हा काय काय जण आहे ना हे बनवतात पण त्यामध्ये टाकत नाही त्याच्यामुळे, कारण वाटून घालतात त्याच्यामध्ये.
ओके, अच्छा. चला, हे थोडं लिंबू पण पिळलेलं आहे वरतून, थोडं आंबट आंबट असेल ना तर कसं एकदम चवदार, एकदम चविष्ट लागेल, एकदम खायला खूप छान लागेल.
ही माकलं आहे ती त्याला तुम्ही उकडून पण घेऊ शकता किंवा असंच बनवून पण स्टफ करू शकता.
हां, अच्छा, डायरेक्ट पण घेऊ शकतात.
पण ती अशीच आहे ना, ती अशी थोडी खाताना जरा अशी व्यवस्थित लागत
अच्छा, म्हणजे फ्राय व्यवस्थित होत नाहीत तव्यावरती, त्यामुळे तुम्ही थोडं उकडून पण घेऊ शकता. आपण त्या टायमिंगला बनवली होतीस तेव्हा
ती ती व्यवस्थित होती, पण ती जरा कशी अशी चामट चामट लागत ते.
ओके, आम्ही उकडून नव्हती घेतली.
आणि हा आणि आता हे उकडले ना तर ते त्याची साईज पण लहान झाली, मोठे होते.
उकडल्यानंतर ते थोडं आखूड झाले, ते आकुसले.
आकसले आकसले. त्यात थोडंसं
चला, त्यामध्ये आता हे मसाले वगैरे टाकायचे.
मिरची पावडर हळद, तिथे लिंबू घातलेलं आहे मी.
ओके, याच्यामध्ये पण लिंबू पण टाकलेला आहे याच्यामध्ये. हे बघा, मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आपला जो स्टफ करण्यासाठी पाहिजे तो मसाला रेडी झालेला आहे. मस्त जबरदस्त असा कलर आला आहे आणि पाणी पण व्यवस्थित असं सुकलं आहे. आता ह्याला थोडं थंड करायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये भरायला सुरुवात करायची.
हा जवळा आणलेला आहे, ते आता सा म्हणजे साफ करून वगैरे घेतलेला आहे.
हम्म. एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे, कारण ब बराच वेळ थोडा जातो धुवायला, त्यामध्ये थोडी कच वगैरे असते ना त्यासाठी. आणि त्यामध्ये आता काय काय टाकणार आहेस?
तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कढीपत्ता,
ओके.
जेवढे सगळं घेतले तेवढं सगळं घालणार.
ओके, कढीपत्ता, कांदा, मिरची आणि कोथिंबीर
कांदा, कोथिंबीर,
हे सगळं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे.
हां
आणि ह्याच्या वड्या सोडणार आहेस ना पॅनवरती?
हां, थोडीशी अद्रकची पेस्ट घालणार आहे,
ओके. ओके.
जास्त नाही घालत, थोडीशी घालायची. त्यामध्ये मिक्स करायचे मसाले,
ओके. घरगुती मसाले, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला.
हळद, तिखट,
ओके.
तिखट जास्त नाही घालणार, चिकू पण खाणार.
ओके. हम्म.
थोडासा गरम मसाला घरी बनवलेला आहे.
ओके.
आणि त्याच्यात घालणार आहे आता लिंबू.
लिंबू. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ. बस बस झालं.
जरासं जरासं, बस बस
मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये जातं आहे बेसन.
बस बस बस.
बस झालं. ते एकदम बेसन वगैरे टाकलेलं आहे, हे बघा.
आता हे स्टफ भरून घेऊया.
ओके, माकली आहे ते भरून घ्यायचे. माकलीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा असा.
थोडी गरम आहे ते.
हा मसाला मेन आहे ना थंड करून घ्यायचा, नंतर मग असं आपल्याला हाताने व्यवस्थित भरता पण येतो. हे आता बॉईल केलं आहे त्यामुळे ते असं आखूड झालं आहे, नाहीतर तुम्हाला आहे ना थोडं जास्त मसाला त्यामध्ये तुम्ही भरू शकता. जेव्हा कसे विदाऊट बॉईल विदाऊट बॉईल असते तेव्हा बॉईल करायला नको पाहिजे होतं.
हम्म. हे उगाच बॉईल नसतं केलं ना.
बघा असं सगळं भरून घ्यायचा त्यामध्ये मसाला. अच्छा, ह्याच्यासाठी छोटी माकली चांगली असते की मोठी?
मोठी.
मोठे मोठे माकली.
हम्म.
अच्छा, ह्याच्यापेक्षा मोठे पण आपण घेऊ शकतो. आम्ही थोडे छोट्या साईजमध्ये आणलेले माकले.
एवढी पण लहान नव्हती ती, मोठीच होती, पण ते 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 हम्म.
वाफवल्यामुळे ते थोडे छोटे झाले, बाकी काय नाही. आणि मोठी जेवढी माकली असेल ना तेवढा त्या मसाला पण भरपूर राहील. आणि हे फ्राय केल्यानंतर आहे ना खायला एक नंबर लागतो. त्या दिवशी मी फर्स्ट टाईम खाल्ला, खूप छान लागला. आणि ही रेसिपी करायला बराच टाईम जातो ना, मेन म्हणजे ते साफ करायला भरपूर टाईम जातो. माकली साफ व्यवस्थित साफ करून घ्यावी लागते, कारण त्यामध्ये कसे कच वगैरे सगळी असते, त्यामुळे व्यवस्थित साफ करून घ्यायचे. आणि नंतर मग कोळंबी पण साफ करायला अजून टाईम जातो.
तो ती असेल ना तर ती लगेच होते.
हां, अच्छा, बारीक बारीक असली की जरा टाईम जातो साफ करायला, नाहीतर मग मोठी असली कशी लगेच साफ.
बारीक असली तर, जे बारीक बारीक होते ना ते मी चॉप केले, त्याच्यामध्ये भरले.
हां हां आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची भरायला, बाकीची तुम्ही चॉप करून त्याचा मसाला करून त्यामध्ये भरू शकतो आपण. तर जवळच्या वडीला जे घेतलेलं आहे ना मिक्स करून, त्यावर थोडासा आम्ही रवा पण टाकलेला आहे वरतून. हे बघा आता रेडी आहे. हे बघा इकडे माकली पण रेडी आहे फ्राय करण्यासाठी, भरून एकदम रेडी आहे. बघा सगळं मसाला वगैरे भरलेला आहे आतमध्ये आणि हे पण इकडे रेडी आहे. तर एकत्र सगळं सोडू आपण. आणि इकडे तवे पण ठेवलेले आहेत, इकडे कावीळ ठेवलेली आहे आणि इकडे पॅन आहे, दोन्ही पण तापलेले आहेत. आणि रव्यामध्ये अशा त्याला रव्यामध्ये लोळवून घ्यायचे आणि अशी एक एक सोडायची. दोन तीन बाजूनी फ्राय करून घ्यायचे ना पलटी मारून गोल गोल, कारण ते गोल आहे ना त्यामुळे जरा सगळीकडून शेकल्या ना तर जरा खायला एक नंबर लागतात. हे बघा सगळ्या पॅनमध्ये सोडलेले आहेत, इकडे फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत इकडे. हे बघा आता याला तसं ठेवून देऊ थोडा. हे बघा उडतायत बघा कशा. हे बघा आणि फ्राय करायला टाकले ना आतमध्ये पॅनमध्ये की वरती व्यवस्थित झाकण मारायचं, कारण ते उडतात वरती. आता एक वरती असं उडाला पीस, हे बघा सगळीकडे <laughs> फडफडला.
<laughs> पडपडला पडपडला तो पडला.
हे बघा आवाज आवाज करतात आता.
<laughs>
नंतर त्यांना पलटी मारू थोड्या वेळानंतर. चला इकडे जवळ्याच्या वड्या सोडायच्या आहेत. चांगली कावीळ व्यवस्थित तापली आहे आणि थोड्याशा मोठ्या साईजमध्ये सोडते. हे तीन चार बसतील मला वाटतं वड्या, असं एवढ्या मोठ्या सोडल्या तर. हे बघा कसे आवाज येतात तिकडे, मस्त एकदम एक साईडने लाल लाल झाले एकदम, शेकली चांगली. अशा सगळ्या वड्या पलटी मारून घ्यायच्या, दोन्ही साईडने व्यवस्थित शेकल्या पाहिजेत. हा कलर मस्त आला ना, असं वाटतं पोळी पलटी मारतोय. चला आपण प्लेट काढून बघूया आतमध्ये काय झालंय. हे बघा इकडे तिकडे इकडे तिकडे गेल्यात, कारण ताडतोड ताडतोड आवाज येत होता, फुटत होत्या. आणि हे असं फ्राय करायला ठेवलं ना, त्यानंतर मग थोडं सांभाळून थोडं वरती लगेच झाकण मारून ठेवायचं.
हे बघा, मस्तपैकी आपल्या जवल्याच्या वड्या पण एकदम रेडी झाल्यात खायला. हे बघा, मस्त शेकल्यात पण जबरदस्त. आणि आपलं हे म्हाकूळ, भरलेलं म्हाकूळ एक नंबर झालंय. हे बघा, मस्त शेकलाय पण चांगला. आपण टेस्ट करूया कसं झालंय. मस्तपैकी वडी आहे ना शेकलेली आहे, आपण टेस्ट करूया कशी झाले. मस्त शेकले पण जबरदस्त आणि चव तर मस्तच लागते. हे स्टार्टरला जास्त लोक खातात, जबरदस्त झाले. आणि आपण म्हाकूळ ट्राय करूया. मेन म्हणजे आजचा आजचा मेन विषय म्हाकूळ मसाला आहे. हम्म. तो आतला मसाला आहे ना असा आंबट आंबट लय भारी लागतो, जबरदस्त. आणि शेकलाय पण चांगला आहे बघा. या तुम्ही पण खायला आणि घरी ट्राय करा तुम्ही पण, जबरदस्त होते ही रेसिपी. तर मंडळी चला, मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि थोडा बाहेर आलो होतो फिरायला इकडे. जे आजची जी रेसिपी केलेली आहे म्हाकूळ, भरलेलं म्हाकूळ, त्यामध्ये कोळंबी भरून खूप छान लागतो. आणि जी जवल्याची जी रेसिपी आहे, जी वडी, ती पण खूप छान लागते. आता खाडीमध्ये तो जवला भेटतो, काळावाला जवला, त्याचे जास्त असं वड्याच बनवतात, वड्या मस्त लागतात, पण त्याला जरा साफ करायला लागतो बरंच, कारण त्यामध्ये कच वगैरे असते, थोडी माती पण असते, तर तो व्यवस्थित जरा साफ साफ वगैरे करून घ्यायचा. आता मार्केटमध्ये सहज भेटून जातो. मार्केटमधून मच्छी वगैरे आणलेली आणि घरी मस्तपैकी रेसिपी वगैरे केलेली. आजचा व्हिडिओ, रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.